संत गाडगेबाबा कामगार संघटनेच्या वतीने कामगारांच्या विविध मागण्यांसाठी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन. गेल्या तीन महिन्यांपासून लातूर महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी कामगारांचे वेतन दिले नाही. त्यामुळे संतप्त कामगारांनी लातूर महानगरपालिकेसमोर ठिय्या धरत धरणे आंदोलन केलंय. ऐन सणासुदीच्या काळात कामगारावर वेतन नसल्यामुळे उसनवारी करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे मनपाच्या ठेकेदारांनी किमान दोन महिन्याचे तरी वेतन द्यावे, तसेच कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावे व याच कायद्याप्रमाणे कामगारांना चार सुट्ट्या देखील मिळाव्यात, यासह इत- इतर मागण्यांसाठी संत गाडगेबाबा कामगार संघटनेच्या वतीने कामगारांनी महानगरपालिकेसमोर ठिय्या धरत धन- धरणे आंदोलन केलंय.
संत गाडगेबाबा कामगार संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या तीन महिन्यापासून कामगाराला पेमेंट दिलेलं नाही पालिकेनं आणि ठेकेदारांना पेमेंट दिलेलं नाही ठेकेदारांना पेमेंट दिलेलं नाही. त्या संदर्भात आमचं आंदोलन आहे आणि त्याबरोबरच काही प्रमुख मागण्या सुद्धा आहेत. त्यामध्ये दोन महिन्याचं वेतन मिळावं ही मागणी मागणी प्रमुख आहे. त्यानंतर किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पेमेंट मिळावं, दिवाळीचा बोनस देण्यात यावा आणि जे ठेकेदार स्कॅनिंग वर आम्हाला पेमेंट ठरवतोय तर ते स्कॅनिंग वर न करता किमान वेतन कायद्यानुसार आमचं पेमेंट करावं आणि त्याचबरोबर आरटीओने ताब्यात घेतलेल्या पालिकेच्या गाड्या लवकरात लवकर सोडून कामगारांनी ड्रायव्हरच्या हवाली कराव्यात. त्यानंतर वेतन चिठ्ठी मिळाली पाहिजे प्रत्येकाला, प्रत्येक महिन्याची वेतन चिठ्ठी मिळाली पाहिजे. गेल्या चौदा महिन्यापासून आम्हाला वेतन चिठ्ठी मिळत नाही. साप्ताहिक चार सुट्ट्या या किमान वेतन कायद्यानुसार चार सुट्ट्या आहेत, त्या कामगाराला मिळाल्या पाहिजेत. त्याचबरोबर ट्रॅक्टर ड्रायव्हर यांना वजनानुसार वेतन नको, त्यांना पण किमान वेतन कायद्यानुसार किमान वेतन भेटलं पाहिजे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.